माझी ऐकेना प्रेमाला. शुभ सकाळ मंडळी. आणि कोकणजल आपली सकाळपासूनच पाण्याची ड्युटी आता चालू झालेली आहे आणि इकडे पाहू शकता, सकाळचे वाजले आहेत 7 वाजायला 8 मिनटं बाकी आहेत. तर आपली गाडी इकडे भरते आणि सकाळचं वातावरण आहे ना एकदम थंड आहे. थंड असलं तरी पण थोडासा असं गरम होतंय, कारण वातावरणात पूर्ण असं चेंजेस झालेलं आहे. पहिल्यासारखं वातावरण काहीच राहिलेलं नाही. तर सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मागे आपली गाडी तर भरते आणि आपण आहे ना आता इथून जरा फेरफटका मारतोय. सकाळचा दृश्य आहे ना माझ्या मागे बघू शकता, लाल कोकणचा लाल मातीचा रस्ता. या डांबरीकरणपेक्षा हा रस्ता चांगला टिकतोय. तर हा आहे काहीसा व्ह्यू सकाळचा. सकाळचं वातावरण असं आहे आणि हे बघा पूर्ण ढगाळ वातावरण, म्हणजे एवढा पण नाही ढगाळ, पण पाऊस येईल असं वाटतंय. फक्त आपण बोलतोय पाऊस येईल, पाऊस येईल, पाऊस येईल, पण पाऊस काय पडत नाही, फक्त चमकवून जातो. मला वाटतंय इकडे आता एवढासा दाखवलंय तर ऊनच पडणार आहे. कोण आहे का? उठलाय नाही वाटतं कोण अजून. सकाळच्या पाराला कोण उठलेला नाही वाटतं. पुन्हा कोकणची काळी मैना तुम्हाला दाखवू इच्छितो. हे बघा, दिसत असेल का करवंद? तर ना मंडळी, आपण काल गेलो होतो चिपळूणमध्ये आणि चिपळूणमध्ये कशासाठी गेलो होतो ना ते आपल्याला आजच्या ब्लॉगमध्ये कळणारच आहे. आजचा ब्लॉग किंवा उद्याचा ब्लॉग, जसा वेळ भेटेल तसा. अजून एडिट नाही केलाय, एंड पण आताच इथं केलाय. तर आहे ना एक नवीन मेंबर आपल्याकडे ॲड झालेला आहे आणि तो कोण आहे, काय आहे, हे काय दारूच्या बाटल्या शी. तर आजचा ब्लॉग आपण नक्की बघा. शक्यतो मी ट्राय करेन आज टाकण्याचा, फक्त वेळ भेटला पाहिजे. ऑनलाईन तर कोण दिसतच नाही, येतोय जातोय, येत आहेत जात आहेत, अजून उठलेले नाहीत वाटतं.
सकाळ सकाळ शुभ सकाळ मंडळी. बसण्यासाठी आपण मांडलेले लाकडं. ऐकना.